तर आम्ही आलेलो इथे मावशीला माझ्या बघायला हॉस्पिटलला. मावशीला बरं नाही म्हणून तिला ॲडमिट केलेलं आणि हे गेलेले वर बघायला आई बाबा, मी बघून आलेली आणि खाली उभी होती आणि श्रियाल बाईकवर खेळत होता. मावशी तिसगावची आहे माझी, तर तिसगावला येण्याचं कारण एक मावशीला बघायलासुद्धा होतं आणि दुसरं कारण म्हणजे नवरात्री चालू आहे म्हणून देवीची ओटी भरायचीसुद्धा होती. तर इथे मी तिसगावच्या ह्या दोन देव्या, जरीमारी आई, तर त्यांची ओटी भरली. आईसुद्धा होती माझी आणि बाबासुद्धा होते. तर श्रियाला आतमध्ये गाभाऱ्यामध्ये नेलेलं दर्शनाला आणि त्याला खूप सुंदर दर्शन मिळालं, आईचा आशीर्वाद मिळाला. थोडा वेळ बसलो, छान बाजूला भजन सुरू होतं, नवरात्रीसुद्धा चालू आहे आणि त्याचबरोबर रामनवमीचा सप्ताह बसलेला आहे मंदिरामध्ये. तर ह्या मंदिरामध्ये राम मंदिरसुद्धा आहे, राम दरबार सुंदर आहे असा आणि त्याचबरोबर हनुमानाचं सुद्धा मंदिर आहे. मस्त भजनाचा आनंद घेतला आणि पुढे आलो. मंदिराच्या समोरच इथे गणपती विसर्जनासाठी तळा आहे, त्याच्यामध्ये सुंदर अशी हत्तींची आकृती होती आणि ती बघण्यासाठी ह्यांनी श्रियाला घेऊन गेलेले. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी मी सुंदर अशी रांगोळी काढलेली आणि तर श्री स्वामी समर्थ. आत्ताच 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 जस्ट मी आली आहे बाजारातनं आणि काय काय आणले तुम्हाला, तर थोडंच आणले मी बाजारात. बाजारात मेन म्हणजे ये माझ्या गोंदू, गोंदू ये गोंदू. हा बघा आमचा गोंदू कसा रडतो. थांब एक मिनिट, हा, इथे बस गोंडू, बस नाही. हा हा बघा, हा असा रडतोय. तर बाजारातनं काय काय आणले, हा रडतोय, ह्याला झोप आली असेल. तर मी आत्ताच आली आहे बाजारातनं, जेवण नंतर बनवते. थोडंच सामान आणलं, मी गेली नव्हती हे आणायला ॲक्च्युली, मी गेलेली ब्लाऊज पीस आणायला. मला ओटी भरायला जायचं संध्याकाळी आणि देवीचं ओटीचं सामान. ना त्रिकोणी घडी कशी करायची दाखवते तुम्हाला. आणि आम्ही संध्याकाळी जाऊ. तुम्ही बघितलं अगोदर तिसगावला गेलेलो तिसाईची ओटी भरायला, तर मला ब्लाऊज वगैरे घ्यायचे होते, तर मला शक्यच झालं नाही ते ब्लाऊज वगैरे तिथे ओटी. मग मी तिथे ओटी असतात ना तिथनंच ओटी घेतली आणि देवीच्या दोन देव्या आहेत तिसाईच्या, तुम्ही बघितलं ते तिथेच भरली. आणि आता मी ह्या ओट्या घेतल्यात, ह्या 4 ओट्यांचं पीस आणल्यात मी. चैत्र गौरीमध्ये मी ओटी भरते देवीची दरवर्षी, कारण का अश्विन महिन्यात मला कुठेच जाणं शक्यच होत नाही, जायलाच जमत नाही. मला माहिती आहे घरीही असतं, पूजा असते, वाचन असतं, त्याच्यामुळे मला शक्य होत नाही. मग मी माझं ठरवलेलं आहे वर्षाचं का चैत्र गौरी, चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या ज्या देव्या आहेत ना, कारण का चैत्रापासून आपल्या जे जत्रा आहेत त्या सुरू होतात. त्यामुळे मग मी ठरवलेलं आहे का चैत्रामध्ये आपल्या जे जवळ आपल्या गावातले देवे आहेत, म्हणजे गावातले म्हणजे आता आम्ही इथे राहतो, आमचं ॲक्च्युली ह्यांचं गाव आहे उरण, माझं डोंबिवली आहे पण ह्यांचं उरण आहे. तर आम्ही पहिल्यापासून लहानपणापासून ज्या देवींची ओटी भरतो, आमची गावदेवी आई आणि रागाई आई, तर तिची ओटी वगैरे भरण्यासाठी मी पीस आणलेले आहेत आणि ते आत्ताच भरते मी नवरात्रीमध्ये. जत्रेच्या दिवशी खूप गर्दी असते, लाईनीला उभं राहून भरण्यापेक्षा आत्ता भरलेलं मला बरं वाटतं, कारण का मी अश्विन नवरात्रीमध्ये त्याचसाठी मंदिरात जात नाही, कारण का तिथे खूप गर्दी असते. तर त्यामुळे मग आता मी जाते, संध्याकाळी जाणार. आज शुक्रवार आहे, बाजार होता, मग विचार केला पहिले मी ब्लाऊज पीस वगैरे आणते आणि ब्लाऊज पीस आणायला गेली आणि मी थोडंच भाज्या वगैरे आणायची गरज नाही, होत्या भाज्या पण मला दिसल्या तर आता घेतल्या मी. ते काल मी 2 ओट्या भरल्या आणि अशा 9 ओट्या भरते. आता मी उरणला जाणार, आमची जत्रा असते तेव्हा मग तिथे 3 ओट्या भरते. आमच्या देव्हाऱ्यामध्ये आम्ही वर्षातनं एकदाच जातो, पहिले दसऱ्याला पण जायचो पण खूप घाई व्हायची घरी यायला, मग आता मी बंदच केले. मग आता जत्रेलाच जातो तेव्हा देव्हाऱ्यात मग आमचा देवारा आहे कुटुंबाचा, तिथे ओटी भरते. त्याचबरोबर आमची देवी आहे जोगेश्वरी आई, तिथे ओटी भरते. आणि एक आमचं जे जरीमारी आईचं तिथे स्थान आहे एक, तिथे ओटी भरते. अशा 3 ओट्या मी उरणला भरते. तर अशा 9 ओट्या मी चैत्र महिन्यामध्ये भरते. आणि हा बघा श्रियाल, श्रियाल हाय करतोस का? तर याला विचारायला मी टाकून गेलेली ना, इकडे बघ. तर इथे तुम्ही बघू शकता हे राई आहे, गावठी राई आहे. आणि कोथिंबीर घेतली, कोथिंबीर महाग झाली आहे. आणि वांगी हा मधी आहे, वांगी घेतल्यात. हे ना शिरोळी, ते आमच्या ओळखीचे आहे, मामी लागते ती चुलत म्हणजे अशी, तर तिने मला दिली. मी तिला मग एकच मागितलेला मला चटणी बनवण्यासाठी, तिने मला 3 दिली टाकून. आणि भेंडी घेतली, ही भेंडीसुद्धा गावठी आहेत आणि चमकत आहेत मस्त, फ्रेश आहेत एकदम. ती तेच बोलली, भेंडी बघ कशी आपली गावठी चमकत आहेत बरोबर. आणि वांगी पण गावठी आहेत. वांगी मी मोठी का घेतली कारण का मला भाजण्यासाठी म्हणजे फ्राय करण्यासाठी. आणि ही आहे गावठीच आपले, आम्ही दरवर्षी घेतो त्यांच्याकडनं. 1 किलो मटकी घेतली मी सध्या. आणि वाल माझ्याकडे आहेत पण मस्त मोठे मोठे वाल दिसले ना बघा, मोठे आहेत एकदम वाल, म्हणून 1 किलो घेतले, नाही तर माझ्याकडे वाल आहेत. आणि याचं पण ऐका, बोला काय बोलतो, भाजी आहे, भाजी आहे पिला. तर मंदिरात जायची तयारी करायला घेतलेली आणि अचानक 4:30, 4, 4:30 वाजता ना इकडे तुफान आलेला, काय बोलू शकतो, एकदम धूळ आणि वादळ वाऱ्यासारखं झालेलं आभाळ एकदम धूळ धूळ सगळीकडेच झालेली. एवढं कॅमेऱ्यामध्ये कॅच नाही झाले पण खूप सारी धूळ आणि बाहेर खूप सारा वारा सुटलेला, सगळीकडे सुटला असेल, कारण का तेव्हा आम्ही फोनवर बोलत होतो सगळेजणं, पुढे सांगतेच तुम्हाला. आणि अशा प्रकारे सगळं धूळमय वातावरण झालेलं, तर खूप जोराचा वारा सुटलेला. त्यानंतर इथे माझी जायची गडबड होती आणि तेवढ्यात मी विचार केला पहिले मी खण बनवून घेते. तर हे ब्लाऊज पीस आणलेले मी 3 आणलेले ग्रीन कलरचे आणि एक येलो कलरचा, का माहीत नाही घेतला, पण एक घेतला, मला वाटलं येलो कलरचा घ्यावा. तर सुंदर दिसत होते आणि कॉटनचे ब्लाऊज पीस आहेत ना, छान वाटत होते. तर त्याला बॉर्डर असल्यामुळे ना खण बनवायला एकदम छान वाटलं. तर इझी आपण अशी घडी असते ना, 4 घडी करायची, जी बॉर्डरची साईड आहे ती समोर ठेवायची अशा प्रकारे, आणि एक कोपरा धरायचा, त्याच्यावर बोट ठेवायचा आणि थोडीशी दुमड करायची आणि अशा प्रकारे पुढचं त्रिकोणी दुमड करत जायचं. येतं, काही प्रॉब्लेम येत नाही, हळूहळू हळूहळू करत जायचं. जरी तुम्ही ब्लाऊज पीसची घडी करत असाल ना, साधा ब्लाऊज पीस, तरी अशा प्रकारे करा, छान वाटतं. बॉर्डर असेल तर तिला एक लुक छान येतो, म्हणजे आपण जो खण तयार करतोय त्याला लुक छान येतो. तर अशा प्रकारे उरलेला जो कापड आहे तो खोचून द्यायचा आणि आपल्या एक तयार झालेली आहे खण. तर अशा प्रकारे हे 4 खण तयार केलेले आहेत आणि
ब्लाऊजचे खण असे तयार केलेले आहेत. आणि तयारीसुद्धा मी सिंपल केलेली आहे आणि आता निघते कारण का उशीर झाले. अशी सिंपल साडी लावलेली आहे, इकडे तिकडे पसारा आहे कारण का श्रियाला आमचा तो करतो. आणि देवाचा दिवा लावते, अगरबत्ती लावते आणि निघते. 6 वाजले, पण बाहेर उजेड आहे बऱ्यापैकी. चला बघूया. तर श्रिया रावणी आणि श्रियाला हाय कर, कर हाय हाय हाय.
तर पहिली ओटी मी कोपरगावची अंबाभवानी माता आहे तिची भरली. हे मंदिरचं स्ट्रक्चर आहे ना, हे साऊथ इंडियन आहे आणि ही देवीसुद्धा खूप सुंदर अशी देवी आहे आणि दरवर्षी इथे मी ओटी भरतेच. त्यानंतर हे दुसरं मंदिर मुंब्रादेवी मंदिर आहे. हे स्वयंभू मूर्त्या निघालेल्या आहेत. ह्या मंदिरात आम्ही दरवेळी ओटी भरायला येतोच न चुकता आणि कधी या मार्गाने गेलो तर इथे दर्शनाला जरूर येतो. त्यानंतर तिसरं मंदिर आमचं गावदेवी मंदिर, तर तिथे आलेलो आणि ओटीमध्ये मी काय घेतलेलं ते दाखवते. तर खण म्हणजेच ब्लाऊज पीस, त्यानंतर अगरबत्ती, नारळ, वेणी आणि करंडा फणी होती. त्यानंतर ह्यांनी फुलं आणलेली काही चाफ्याची, गुलाबाची, हळद कुंकूची पॅकेटं आणि थोडीशी साखर, तांदूळ, असं बेसिक आपण जी ओटी जे महत्त्वाचं असतं ओटीमध्ये ते घेतलेलं साहित्य. तर तुम्ही कितीही महागडी साडीची ओटी भरा, पण हे तुमच्या ओटीमध्ये पाहिजेच. साडीची ओटी मी भरतेच, पण आता मी फक्त ब्लाऊज पीसची ओटी भरलेली. तर अशा प्रकारे ओटी भरली ह्या मंदिरामध्ये सुद्धा आणि सुंदर मंदिर.
आम्ही येतोच दर्शनाला नेहमीच. त्यानंतर आमची ही रागाई माता, कुंभारखामपाडा आणि चिंचोळीचा पाडा इथली. आणि दर चैत्रमध्ये मी ओटी भरते, चैत्र नवरात्रीलाच भरते. आता जत्रा लवकरच येणार, तर पुढच्या म्हणजे पंधरवड्यामध्ये जत्रा असणार आहेत, इथल्यासुद्धा आणि आमच्या उरणच्यासुद्धा. तर असं काही मंदिर आहे, आता सध्या रिकामी दिसतं, पण जत्रेच्या दिवशी खूप गर्दी असते इथे. आणि निवांत बसलो थोडा वेळ देवीचा जवळ आणि सुंदर वाटलं. छान परिसर केलेला आहे, आता अजून सुंदर दिसते. आणि लहानपणीच्या आठवणी आल्या. आम्ही छान असं जत्रेला वगैरे नेहमी तर यायचोच मंदिरामध्ये, पण स्पेशल जत्रेला, कारण का जत्रेला कसं जत्रा असल्यावर छान सगळं गजबजलेलं असतं. तर निवांत बसलेली आणि श्रावणी तिचं काय फोटोशूट करत होती.
तर ओटी भरून आम्ही आलो आताच आणि दिवा मी एकच लावून गेलेली, तर तुपाची वातीचा दिवा, इथे कापराचा दिवा आणि धूप. धूप मी सांगेल मस्त जळतो, पूर्ण त्याची राख होती. आणि मी एकच दिवस उन्हात दाखवलेला तरीसुद्धा छान जळतो. आज तिसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, हां तिसरा दिवस आहे. तर मंगळवारीसुद्धा लावलेला मी धूप, म्हणजे 4 दिवस झाले बहुतेक धूप लावून. छान जळतो, छान त्याला जळवायला लागतं. जळला का तो छान पूर्ण राख होईपर्यंत जळतो आणि धूर एकदम संथ, एकदम संत असा येतोय बघा, पूर्ण जळेपर्यंत येतो. आणि ओटी भरून आलेली आहे. आज एकविराईचा पालखी सोहळा आहे, ओटी वगैरे भरून आली छान. आजचा ब्लॉग मी इथे एंड करते. थोडक्यात थोडकं तुमच्याबरोबर आज काही शेअर केलेलं असेल तर जरूर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.